लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मित्रांनो, नाही म्हणणाऱ्या जीवा पार्थला मानिनीने मोहितेंच्या घरी जायला तयार केलेले आहे आणि इकडे रम्याने पार्थ काव्याच्या फोटोमधला काव्याचा फोटो काढून तिथे आपला स्वतःचा फोटो चिटकवलेला आहे आणि त्यानंतर जाऊन पार्थला सुद्धा नंदिनी विरुद्ध भडकवलेला आहे. तर मित्रांनो, चला आजच्या भागाला लगेचच सुरुवात करूयात. वसुंधरा अजूनसुद्धा काव्या आणि नंदिनीची तक्रार तिच्या आईवडिलांच्या समोर करतच असते. ती म्हणत असते की या काव्याने काय केलं आहे माहिती आहे का? गृहप्रवेशासाठी ठेवलेल्या कलशाला पायाने लाथाडलं हिने. तर ते ऐकल्यानंतर त्या दोघांना सुद्धा धक्काच बसतो. तर वसुंधरा पुढं म्हणते, अगदी फुटबॉलसारखं उडवूनच दिलं तिने आणि माझ्यावरती विश्वास बसत नसेल ना तर रम्याला विचारा आणि रम्याला राहू देत, तुम्ही डायरेक्ट काव्यालाच विचारा असं सांगते. तर तेव्हा काव्याला तो क्षण आठवू लागतो. तर वसुंधरा पुढं म्हणते, ना एक रीत पाळली ना कुठले खेळ खेळले. तर तेव्हा मात्र मित्रांनो काव्या चांगलीच भडकते आणि बोलणारच असते. इतक्यात वसुंधरा आणि रम्यामध्ये ठरल्याप्रमाणे रम्या वसुंधराला शांत करू लागते आणि ती म्हणते, किती बोलशील, त्या दोघींची मनस्थिती तरी बघ ना असं सांगू लागते. तर तेव्हा नंदिनीसुद्धा इशाऱ्याने काव्याला शांत बसायला सांगते. इतक्यात विक्रम आणि मानिनीसुद्धा तिथं येतात आणि पार्थ आणि जीवासुद्धा तिथं येतात. तर तेव्हा वसुंधरा पार्थ आणि जीवाला तुमचे सासू सासरे आले आहेत, त्यांचे आशीर्वाद घ्या असं सांगते. तर तेव्हा ते दोघेसुद्धा त्या दोघांचे आशीर्वाद घ्यायला जातात. तर तेव्हा वसुंधरा आम्ही आमच्या मुलांच्यावरती संस्कार केलेले आहेत असा टोमणासुद्धा मारते. तर तेव्हा मानिनी, शारदा वहिनी बरं झालं तुम्ही फोन केलात, कारण चालीरीती पाळायलाच हव्यात ना. मांडव परतवणीची रीत ही तुम्ही आठवण करून दिलीत, खरंच बरं वाटलं. मुलींना घेऊन जा, मला तर वाटत आहे आज त्या राहिल्या तरी चालेल असं म्हणते. तर तेव्हा वसुंधरा असं नाही चालणार, आज रात्री परत आलंच पाहिजे मुलींनी असं म्हणते. तर तेव्हा मित्रांनो परत काव्या भडकून नंदिनीकडं बघते. तर नंदिनी परत काव्याला शांत व्हायला सांगते. तर विक्रम तेव्हा मध्ये बोलतो आणि ताई अगं हे काय बोलत आहेस तू असं म्हणून तिला थांबवायचा प्रयत्न करत असतो. तर तेव्हा वसुंधरा काही नाही, ही तर रीत आहे ना, सकाळी माहेरच्या माणसांनी येऊन मुलींना घेऊन जायचं असतं आणि परत संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी परत आणून सोडायचं असतं, हीच रीत आहे ना. आता मी घरामधली मोठी आहे म्हणून माझ्या बोलण्याला काही मान आहे का नाही, आणि जर नसेल ना तर असं स्पष्ट सांगा, यापुढे मी कधी काही बोलणारच नाही असं म्हणू लागते. तेव्हा शारदा त्याबरोबर बोलत आहेत, आपण असं करूयात, तुम्ही रात्री जावई बापूंना पाठवा मुलींना न्यायला असं म्हणते. तर तेव्हा धनंजय आमच्या जावयांना आमच्या घरचा पाहुणचारसुद्धा घेऊ द्यात ना, दोघेसुद्धा आमच्या घरी जेवण करूनच परत येतील असं म्हणतो. तर मित्रांनो इथे काव्या एकदमच कशाला असं म्हणते आणि आम्हाला आजच परत यायचं नाही असं सांगते. तर तेव्हा नंदिनी परत काव्याला थांबवते आणि आम्ही आजच्या आज परत येऊ असं सांगते.
तर तेव्हा काव्या चक्क नंदिनीचा हात रागाच्या भरात जोरानं दाबते. तर तेव्हा विक्रम पार्थ आणि जीवाला शारदा वहिनी एकदम उत्तम जेवण बनवतात, सुगरणच आहेत अगदी असं म्हणतो. तर तेव्हा वसुंधरा, विक्रम खरंच तुला असं वाटत आहे का की मुलांनी यांचा पाहुणचार घ्यावा, जरा चेहरे तरी बघ ना या दोघांचे. आणि धनंजयला म्हणते, तू नक्की काय पाहुणचार करणार आहेस, काय बोलणार आहेस त्या दोघांच्या सोबत, कसे आहात हे बोलणार आहेस का, का माझ्या मुली सुखाने संसार करतील हे बोलणार आहेस? आणि किती खोटं वागत आहे ना तुम्ही दोघं, जेवणाच्या टेबलावरती अगदी स्मशान शांतता असेल असं बोलतच असते. इतक्यात मित्रांनो मानिनी जोराने ओरडते की वसुताई बास, आता मी कालपासून तुम्हाला सांगायचा प्रयत्न करत आहे पण तुम्हाला काही मान्यच करायचं नाही असंच दिसत आहे. जे झालं आहे ना त्यामध्ये आता कोणीसुद्धा बदल करू शकत नाही, म्हणजे आहे ते स्वीकारून आपण पुढे जायचा प्रयत्न करत आहे, तर सारखे असे बोल लावू नका. असंच जर करत राहिलो ना तर या मुलांच्याकडे एकमेकांच्या सोबत बोलायला विषयसुद्धा नसतील असं ती म्हणते. तर तेव्हा वसुंधरा, असं का करत आहेस मानिनी, मी तर मुलांच्या मनाचा विचार करूनच बोलत आहे ना असं तिला म्हणते. तर तेव्हा मानिनी, मन कणखर आहेत मुलांची आणि हळूहळू एकमेकांच्या सोबत जुळवून सुद्धा घेतील ते, पण सारखं आपण हे जर असंच बोलत राहिलो ना तर कुठलंच नातं कधीच फुलणार नाही, हे कळत आहे का ताई? बाकी तुम्ही घरामधल्या मोठ्या आहात, माझा आवाज जरा चढला म्हणून सॉरी, पण हे जे काही मी बोलले ना त्यासाठी मी सॉरी म्हणणार नाही असं सांगून शारदा वहिनी, भाऊजी खरंच सॉरी, मुलं येतील रात्री मुलींना घेऊन जायला असं सांगते आणि कल्पनाला चहा आणायला सांगत असते. तर तेव्हा धनंजय, नाही आम्ही आता काही घेणार नाही, आम्ही निघतो लगेच असं म्हणून ते सर्वजण उठतात. तर तेव्हा मानिनी त्या तिघींनासुद्धा हळदी कुंकू लावते आणि काव्याला आरामात या, रात्री आम्ही जागेच असू असं सांगते. तर तेव्हा काव्या काही न बोलता रागाने पुढेच निघून जाते. तर त्यानंतर ते सर्वजण तिथून निघून जातात. तर तेव्हा जीवा मानिनी जवळ जातो आणि आई मला नाही जायचं रात्री जेवायला असं सांगतो. तर तेव्हा पार्थसुद्धा आमच्या दोघांच्यासाठी ही ऑकवर्ड मोमेंट असणार आहे, सिच्युएशन काय विचित्र झाली आहे कळत आहे ना तुला असं म्हणतो. तर तेव्हा मानिनी, तुम्हाला काय वाटतं हे मला खरंच कळत आहे, पण हा जो सगळा अवघडलेपणा आहे ना तो कधीतरी कुठेतरी संपायलाच हवा ना, कोणीतरी सुरुवात करायलाच हवी ना, त्यांनी सुरुवात केलेली आहे, आपल्याला फक्त एकच पाऊल पुढं जायचं आहे, प्लीज असं म्हणून रिक्वेस्ट करू लागते. तर तेव्हा ते दोघेसुद्धा तयार होतात. तर मित्रांनो त्यानंतर इथे चौघेसुद्धा घरी पोचतात. तर तेव्हा आरुषी जाऊन नंदिनी आणि काव्याला मिठीच मारते आणि मी तुम्हा दोघांना खूप मिस करत होते असं ती बोलत असते. तर तेव्हा धनंजय आरुषीला म्हणतो की त्या दोघींना जाऊन खूप दिवस नाही झाले ना.
तर तेव्हा आरुषी बोलते, एक दिवस जरी झाला असला ना तरीसुद्धा मला असं वाटत आहे की एक महिना झालेला आहे. तर तेव्हा काव्या बोलू लागते, आता मला जरा बरं वाटत आहे, ही माझी हक्काची जागा, माझं हक्काचं घर, इथून मला कोणीसुद्धा नाही काढू शकत. तर तेव्हा त्यानंतर नंदिनी, खरंच आहे, सासर किती जरी चांगलं असलं ना तरी माहेर हे माहेरच असतं, घरी आल्यानंतर एकदम रिलॅक्स व्हायला झालं आहे असं बोलते. तर तेव्हा शारदा, हीच तर जादू असते ना माहेरची, आणि आता तुम्ही दोघीजणी हातपाय धुवून घ्या, तुम्हाला काय खायला हवं आहे ना ते मी करते असं सांगते. तर तेव्हा आरुषीसुद्धा आणि तुमचे कपडेसुद्धा अगदी तसेच ठेवलेले आहेत तुमच्या कपाटामध्ये, आणि त्यामुळे आता जाऊन मस्त फ्रेश व्हा, तोपर्यंत मी जरा आईला हेल्प करते असं सांगते. तर तेव्हा नंदिनी, एक मिनिट थांबा, ही आपली चारू आहे ना, एका दिवसात एवढी कशी काय सुधारली असं म्हणून तिला आपल्या जवळ घेते. आणि आई, तू एकटीने काही धावपळ करू नकोस, आता आम्ही दोघी आहोत ना, आम्ही करतो तुला मदत असं म्हणते. तर तेव्हा काव्या, मी नाही करणार मदत, मी 2 दिवस झोपलेले नाही, आता जरा शांत झोपेन असं बोलते. तर तेव्हा धनंजय जाऊन काव्याच्या डोक्यावरती हात ठेवतो आणि बाळा तुला जे हवं आहे ना ते कर तू, आणि तुम्ही दोघी जाऊन रिलॅक्स व्हा असं सांगतो. तर तेव्हा शारदा काव्याला बोलणारच असते, इतक्या धनंजय तिलासुद्धा थांबवतो आणि मला आता त्या कटू आठवणीच्याबद्दल बोलायचं नाही, माझ्या मुली माहेरी आलेल्या आहेत ना त्यांचा आनंद डोळ्यामध्ये साठवू देत ना मला असं म्हणतो. तर इथे अजून काव्या खूपच दुखी दिसत असते. तर इकडे देशमुखांच्या घरी मित्रांनो श्रेया त्या दोघांच्या सुद्धा लग्नाचे फोटो रम्याजवळ घेऊन येते. तर तेव्हा रम्या आले आहेत का फोटो असं म्हणून ते फोटो बघू लागते आणि किती छान दिसत आहेत ना जीवा आणि नंदिनी, फक्त चेहऱ्यावरती स्माईल नाही त्यांच्या असं बोलते. तर त्यावर श्रेया अजून फोटो बघितल्यानंतर ताई पार्थदादा आणि काव्यासुद्धा किती सुंदर दिसत आहेत ना असं म्हणते. तर तेव्हा रम्या रागालाच येते आणि एकदमच अल्बम बंद करून श्रेया तू माझ्यासाठी ब्लॅक कॉफी घेऊन येशील का असं म्हणून तिला तिथून घालवते आणि परत तो अल्बम उघडते आणि कपाटामधून स्वतःचा फोटो बाहेर काढते आणि त्या अल्बममधला त्या दोघांचा फोटोसुद्धा बाहेर काढून चक्क त्या फोटोमधला काव्याचा फोटो कापून बाजूला टाकते आणि तिथे आपला फोटो चिटकवते. आणि ही आहे बेस्ट जोडी रम्या पार्थ. आता लवकरच ही फ्रेम मी खरी करून दाखवीन आणि माझं प्रेम परत मिळवेन असं म्हणू लागते. तर मित्रांनो त्यानंतर इकडे मोहितेंच्या घरी आरुषी म्हणते की आता मी डिसाईड केलेलं आहे की आपण सगळे हॅप्पी राहणार आहोत, एन्जॉय करणार आहोत आणि जे काही झालं आहे ना त्याच्याबद्दल अजिबात विचार नाही करायचा.
आता आई मस्तपैकी गरमागरम जेवण बनव आणि मग आपल्या फेवरेट आईस्क्रीम पार्लरमधलं आईस्क्रीमसुद्धा मागवूयात, पण माझ्या आवडीचं नाही तर काव्याच्या आवडीचं असं बोलते. तर तेव्हा काव्या माझी आवड पूर्ण करण्याची ताकद आणि इच्छा आहे का यांच्यामध्ये एकदा विचारा, मला तर नाही वाटत असं म्हणून तिथून निघूनच जाते. तर तेव्हा नंदिनी, आई ठीक आहे, तुम्ही नका काळजी करू, मला वाटत आहे काव्याला आपण थोडा वेळ देऊयात असं म्हणते. तर त्यावर आरुषी, हे बरं आहे कारण ताई तुझ्यासुद्धा मनाला हर्ट झालं आहे ना, तरीसुद्धा तू समोरच्याच्या मनावरती लोड टाकलास का नाही टाकलास ना? कालपर्यंत मला तुमच्या दोघींच्याबद्दल खूप वाईट वाटत होतं, म्हणून मी तुम्हा सगळ्यांना चेअरअप करायला हा प्लॅन केलेला होता, पण काव्या अशी वागली ना, गेली ती उडत असं बोलते. तर तेव्हा धनंजय, आरुषी बाळा प्रत्येकजण शॉकला वेगवेगळ्या पद्धतीने रिॲक्ट होतो. नंदिनी म्हणाली आहे ना, आपण थोडा वेळ देऊयात काव्याला असं सांगतो. तर तेव्हा आरुषी, एनिवे मी आता आईस्क्रीम तर मागवणारच आहे, ते सुद्धा माझ्या आवडीचं असं म्हणून तिथून निघून जाते. तर तेव्हा धनंजय नंदिनीजवळ जातो आणि नंदिनी बाळा, समंजस माणसांचा समजूतदारपणा सगळेच गृहीत धरतात, तुझ्या मनाची अवस्था काय झाली असेल याची कल्पना आहे मला, तुला सुद्धा खूप कठीण गेलं असणार आहे प्रत्येक क्षण असं म्हणतो. तर तेव्हा नंदिनी, कठीण तर आहेच ना बाबा, खूप कठीण आहे, पण मग अशावेळी मी आमच्या आनंद निवासमधल्या काही केसेस आठवते. काही मुली यायच्या माझ्याकडे हेल्प मागायला, तेव्हा मी त्यांना सांगायचे लग्न करणं सोपं असतं, संसार निभावणं खूपच कठीण आहे, हिंमत नाही हारायची. आता त्या वाक्याचा अर्थ कळत आहे मला. काही हेल्पर बायका यायच्या, तक्रारी करायच्या, ज्यांना त्यांचा नवरा खूप मारायचा, खूप दारू प्यायचा, मदत मागायला यायच्या माझ्याकडे. हे सगळं असूनसुद्धा लग्न टिकवणाऱ्या त्या बायकांच्याकडून एकच गोष्ट शिकली आहे मी, पेशन्स. माझी परिस्थिती तर खूपच बरी आहे ना, आणि एक सांगू का, जीवाने जे माझ्यासाठी केलेलं आहे ना ते दुसरं कोणीसुद्धा करू शकलं नसतं, म्हणून मी ठरवलेलं आहे की काहीसुद्धा झालं ना तरीसुद्धा हे लग्न निभवायचं. तर तेव्हा शारदा आणि धनंजयला नंदिनीचा खूपच अभिमान वाटतो आणि धनंजय आपल्या मुलीला आपल्या एकदम जवळच घेतो. तर मित्रांनो, आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत काव्या खूपच त्रास करून घेत असते आणि आपल्याला हवं ते आपल्याकडून हिसकावून घेऊन आपल्या हातात नको ते थोपवलं जातं, त्याला म्हणतात लग्न असं ती बोलते. तर ते ऐकल्यानंतर नंदिनीसुद्धा धक्क्याने तिच्याकडे बघत असते. तर त्यानंतर मानिनी आणि विक्रम जीवाच्या हातामध्ये मिठाई देतात. तर मित्रांनो, तेव्हा जीवा मी याच्यासोबत नाही जाणार असं त्या दोघांना सांगतो. तर तेव्हा विक्रम याच्यासोबत नाही जाणार म्हणजे काय, एका घरामधलेच भाऊ भाऊ आहात ना तुम्ही दोघे, मग याच्यासोबत जाणार नाही म्हणजे काय असं त्याला ओरडतो. तर इकडे मोहितेंच्या घरी शारदाला मात्र शंका आलेली असते आणि ती नंदिनीला तुमच्या दोघींच्यामध्ये काही झालं आहे का असं विचारते. तर त्यानंतर रम्या पार्थ जवळ जाते आणि जे झालेलं आहे ना ते तू स्वीकारलेलं नाहीस, पण नंदिनीने बघ तिने सगळं सहज स्वीकारलेलं आहे असं म्हणून पार्थच्या मनात नंदिनी विरुद्ध राग जागा करते. तर दुसरीकडे मानिनी विक्रमला हे कधी लहानपणीसुद्धा भांडलेले नाहीत ना दोघंसुद्धा असं म्हणून स्वतःला त्रास करून घेत असते. तर इकडे मोहितेंच्या घरी काव्या आता मला काहीतरी ठोस पाऊल उचलायलाच लागेल असं म्हणून खरोखरच ती काहीतरी करायच्या तयारीत असते. तर मित्रांनो, असे डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.